श्री शिवशंभू प्रतिष्ठान व श्री दत्त मंदिर परिसर व्यापारी आघाडी महासंघ व इंजिनियर मोहित नरेश देसले यांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त अभिवादन महाआरती पोवाडे सादर. याबाबत अधिकृत असे की छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभियंता इंजिनियर मोहित देसले यांच्या वतीने बुधवारी सायंकाळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवशंभू प्रतिष्ठान धुळे शहर आणि श्री दत्त मंदिर परिसर व्यापारी आघाडी महासंघ यांच्या वतीने देवपुरातील दत्त मंदिर चौकात छत्रपतींच्या विविध मूर्तींचे विधिवत या ठिकाणी पूजन करण्यात आले. यावेळी स्वामीनारायण येथील महंत यांच्या उपस्थितीत अभिषेक महाआरती करण्यात आली. इतिहासाची उजळणी करत असताना या ठिकाणी सामूहिक शंभू गर्जना करण्यात आली, तर व्याख्यानासह पोवाडे सादर करण्यात आले. लेझिम पथक ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत या ठिकाणी शिवशंभू जयंती, श्री छत्रपती संभाजीराजे यांची जयंती या ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली. तर येथे आलेल्या सर्वांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. तर या प्रसंगी सुरुवातीला छत्रपतींच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आले, महाआरती करण्यात आली, इतिहास उजळणी, सामूहिक शंभू गर्जना करण्यात आली, व्याख्यान व पोवाडे सादर करण्यात आले, ढोल लेझिम पथक प्रसाद वाटप करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. तर या प्रसंगी या ठिकाणी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुवैद्य पत्नी सौ अल्पा अनुप अग्रवाल, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, प्रतिभाताई चौधरी, माजी उपमहापौर कल्याणीताई अंपळकर, रणजितराजे भोसले, सतीश तात्या महाले, भाजपचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशीलकुमार महाजन, भाजप ज्येष्ठ नेते हिरामन गौडी, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, संजयजी बोरसे, युवराज बोरसे, ॲडव्होकेट अमित कुमार, आशिष अग्रवाल आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने शिवभक्त, शिवप्रेमी, धुळेकर नागरिक, जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती.
सर्वं शुचिः ध्यानं सहस्र सहस्राक्षः सहस्रपादो स भूमिको सर्वत्र सुकृतवात्यतिष्ठद्दशाङ्गुलं. गुरुभगवान वरती महाराजांवरती अक्षता व्हायची. ध्यानं समर्पयामि, आवाहनं समर्पयामि. स्नानमध्ये पयस्नानं. वाटीने ते सर्व दूध महाराजांवरती व्हायचं. पयः पृथिव्यां पय ओघादे गोपायो दिव्यान्तरिक्षे पयोधाः पयसमते प्रदेशाः सन्तु मह्यं. ॐ भर्गवस्वाहा पयस्नानं समर्पयामि. पयस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानमाचमनीयं समर्पयामि. दधिस्नानं रेखं विष्णोरसस्य पादिनाः सुरभेदु मुखाकारत प्राण आयुर्मुखिता लिखत श्री छत्रपती शिवाजी महाराजाय नमो नमः. दधिस्नानं समर्पयामि. दधि
केलेले आहे. आता सगळ्यांना मी अभिनंदन करतो, क्योंकि आता सगळ्यांच्या मध्ये पण एवढा सुरातन, एवढे राष्ट्रभक्ती, एवढी देशभक्ती सगळ्यांमध्ये यावे आणि सगळे पण खूपच प्रगती करावे. तसं आता सगळ्यांना आता भगवान स्वामीनारायण, आता शिवाजी त्यांना चरणात आम्ही या प्रार्थना करत आहे. जय स्वामीनारायण.
आस्ते कदम, आस्ते कदम, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, वेष्टित, न्याय अलंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलाज संस्थापक, सकल मुघल संहारक, सिंहासनाधीश्वर राजा.
भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण खाली व्यसन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गमगार.
कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, "कौन लाएंगे शिवाजी को?" आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचा अफजल खान, नाव त्याचा अफजल खान, जिंकला जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिव बाबा मनशी रडून. शहा बेगम म्हणते कशी, "कौन लाएंगा शिवाजी को?" अफजल खानाने विडा उचलला. ठेचीत खानाची सेना निघली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे इजंग, इकडे निजाम, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. खानाची सेना मुठभर, राजाला तख्त उभरार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ, पण आई जिजाऊ शिवबाला काय म्हणतात? शिवबा, तू आमचा केवळ पुत्र नाहीस, तर या मराठी मनाचा स्वाभिमान आहेस. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण या मराठी मातीचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, अगारी महालात चाटते चावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा घाट सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमसान भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला.
जा ना तिकडे, तिकडे जा.
प्रतापगडच्या पायथ्याशी खाना.
या महाराष्ट्राला वारसा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून ओळखले जातात आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्याची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलं. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते हिरामन आप्पा आले, त्यांचं स्वागत. मला सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांचा रास्त अभिमान आम्हाला आहे, या देशाला आहे, संपूर्ण जगाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं आयुष्य म्हणजे ज्या पद्धतीने राज्यकारभार केला त्याला रयतेचा राजा म्हणून संबोधलं गेलं. युद्धनीतीचा वापर संपूर्ण जगात झाला.
अशा महापुरुषाच्या पोटी जन्माला आला तो छावा. आणि तेवढंच वीरता. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने जाणलं गेलं पाहिजे होतं त्या पद्धतीने जाणलं गेलं नाही, ही खंत तुमच्या आमच्या मनात आहे. पण त्यांचं संपूर्ण आयुष्य मुघल साम्राज्याची लढा देताना एक गोष्ट त्यांनी प्रखरपणे, हिंदुत्व आणि देशप्रेम, अनेक लढाया जिंकलेत. आजकालच्या तरुणांना छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र वाचणं अतिशय आवश्यक आहे.
जितने भी स्टेज पे मान्यवर स्टेज पे बैठे हैं उनका अतिथियों को सबसे पहले प्रणाम. बाबा साहेब है, बाबा है, सब लोग जितने भी हैं उनको सबका प्रणाम नहीं पता है, पर सभी को मेरे दिल से प्रणाम. और सबसे ज़्यादा धन्यवाद मेरी जनताओं को. मैं और भैया हमेशा आभारी रहेंगे जीवन भर कि भैया को आप लोगों ने इतने अच्छे मत से चुन के ला के दिया. और ये जो छावा पिक्चर जो निकली उसके हिसाब से अपने बच्चों को, हर लेडीज़ को, हर एक बच्चों को दिखाना चाहिए कि अपना इतिहास क्या है, तो अपने बच्चे मालूमात पड़ेगी. और अभी मैंने बाबा साहब से डिस्कस किया कि जो अपना इतिहास है उसके अंदर जो मुगलों के बारे में बताया, जैसे अप्पा ने बताया, अपने को सिर्फ उन्हीं के कल्चर के बारे में बताया, उन्हीं के इतिहास के बारे में बताया, पर अपने जो जैसे संभाजी राजे है, भोसले साहब है, उनके बारे में अपने को कुछ भी नहीं मालूम है. उसी तरह अगर पिक्चर्स वाले के थ्रू, अपन मीडिया के थ्रू अपने को जो मालूमात पड़ रही है वो अगर इतिहास में आए तो बहुत ज़्यादा अच्छा रहेगा. दूसरी बात और ये एक और बताया मैंने बाबा साहब से ये भी बात की कि हर स्कूल में जैसे स्पोर्ट्स वो खेल का जो विषय रहता उसके अंदर हर एक बच्चे को, चाहे वो लड़का हो या लड़की हो, उसमें हर एक बच्चे को ना सेल्फ डिफेंस आना ज़रूरी है. तीसरी बात और एक और मेरे हिसाब से चलना, जैसे हर बच्चे, मुस्लिम बच्चे, वो लोग हर बार मदरसे में जाते, रोज़ रोज़ मदरसे में जाते. अपने कोई बच्चों को इतना बताइए कि गीता जी के श्लोक आते हैं क्या, भगवत गीता में क्या लिखा है, कौन से पन्ने पे कौन सा श्लोक लिखा है, एक भी बच्चों को नहीं मालूम रहेगा. जो बड़े लोग हैं, जो फीस भर सकते, वो लोग क्लास लगा रहे भगवत गीता की क्लासेस, पर ये कॉमन जनता जो आम पब्लिक है उनके बच्चे कहाँ जाएंगे? उसके लिए वो लोगों ने स्कूल में, हर स्कूल में अगर उन्होंने ऐसा सब्जेक्ट रखा तो वो बच्चे भी अपने भगवत गीता के बारे में, रामायण के बारे में उनको इतिहास मालूम पड़ेगा कि उन्होंने क्या किया. और उसके बाद में जो इतिहास है, अपने जो शौर्य पुरुष वगैरह है, उन्होंने अपनी फ्रीडम, अपने जो भी स्वतंत्रता के लिए जो भी उन्होंने बलि दी, उसके बारे में उनको मालूम पड़ेगा तो वो उसी लाइन के ऊपर उनको नमन करेंगे, उनके बारे में उनको सब कुछ पता करेगा, तो आगे इतिहास इस तरह पीढ़ी दर पीढ़ी आगे बढ़ता रहेगा. सिर्फ ये तीन शब्द बोल के मेरे भाषण समाप्त करना चाहती हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवाजी.
महाराज
निमित्त हा कार्यक्रम आमच्या देवपूर व्यापारी संघटनेने, रिक्षा चालकांनी, सगळ्या माझ्या मित्रपरिवाराने आम्ही हा स्थापन केला. हा पोरांचं म्हणजे हिंदुत्व सगळ्यांना जागृत व्हायला हवं. या निमित्ताने आम्ही सगळ्यांनी हिंदुत्व कसं जागृत होईल, कोणत्या पद्धतीने होईल, धर्मासाठी सगळे कधी एकत्र येतील, देव धर्म हा कसा एकजूट होईल, यासाठी आम्ही सगळी शिवशंभू प्रतिष्ठान ही संघटना काम करत आहोत. आज इथे सगळे राष्ट्रीय पदाधिकारी सगळे उपस्थित होते. त्यांचा सगळ्यांचा आभार. या इथे माझे मायमाऊली, सगळे पितृतुल्य, या सगळ्यांचा इथं उपस्थितांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराज.
छत्रपती.